शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार सातशे पंचवीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे पंचवीस रुपया नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. तर सहा हजार चारशे रुपये हा फरदड कापसाला भाव दिला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो दोन काटे आहेत. सात हजार सातशे वीस रुपये हा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. तर सात हजार पाचशे रुपये हा रेंटच कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये सात हजार सातशे पंचावन्न रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे, त्यामध्ये सात हजार सातशे ऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे, त्यामध्ये दोन काटे आहेत. सहा हजार आठशे रुपये हा फरदड कापसाला भाव दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे सात हजार आठशे पंचवीस रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, अजून बीट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.